या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
मयुरेश भारत वाघमारे यांनी UPSC मध्ये मिळवलेल्या यशाबद्दल पांडुरंग सावस्कर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच त्यांच्या भावी प्रशासकीय वाटचालीस यावेळी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. याप्रसंगी पांडुरंग सावस्कर, अनुराग सुभाष सावस्कर, यश संजय साळे, संजय दादा साळे आणि राजू हौशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. केलेल्या या सत्काराबद्दल मयुरेश वाघमारे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत त्यांना धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.